पुण्यातून एक महत्त्वाची बातमी हाती येते. महाडमध्ये सावित्री नदीवरचा ब्रिटिशकालीन पूल पडल्यानंतर आता पुण्यातला भिडे पूल आहे त्याला तडे गेल्याची माहिती आपल्या हाती येते आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचा पुण्याचा प्रतिनिधी मिकी घई आता आपल्यासोबत आहे. मिकी, नेमकं काय झालंय?
रेश्मा, पुण्यातील भिडे पूल हा जवळजवळ 15 ते 16 वर्ष जुना हा पूल आहे. या ठिकाणी मुळामुठा नदी खालून वाहते. त्या ठिकाणी खडकवासला धरणातून काल जवळजवळ 40,000 क्युसेकनी पाणी सोडण्यात आलेलं होतं.
हम्म
हा जो भिडे पूल आहे हा पूल देखील पाण्याखाली गेलेला होता.
हम्म
परंतु आज जेव्हा पाणी ओसरले, खाली गेले, तेव्हा पालिकेचे अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले होते. त्यांनी पाहणी केली असता या ठिकाणी या भिडे पूलच्या दोन्ही बाजूला दोन्ही त्या साईडला तडे गेलेले आहेत, मोठ्या प्रमाणात भेगा पडलेले आहेत पुलावर आणि त्यासाठी त्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी देखील केली.
हम्म हम्म हम्म
परंतु आता त्यांच्याकडून असं सांगण्यात येतंय की हे बाजूचे जॉईंट्स आहेत, परंतु ब्रिजला कुठल्याही प्रकारचा धोका नाहीये, कॉन्क्रीट अजून देखील स्ट्रॉंग आहे.
हम्म
त्यामुळं आता पालिकेच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांना पत्र देखील लिहिलेलं आहे की ब्रिज वाहतुकीसाठी खुला करू शकतो, परंतु अशा मोठ्या मोठ्या भेगा या ठिकाणी पडलेले आहेत, लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत, त्यांच्याकडून देखील एक भीती व्यक्त केली जाते लोकांकडून की अशा मोठ्या भेगा या ठिकाणी पडलेल्या आहेत, पुलाला हा पूल देखील वाहून जातोय का, अशी भीती सध्याला या ठिकाणी पुणेकरांकडून व्यक्त केली जाते.
हम्म हम्म
रेश्मा,
नक्कीच मिकी, नेमकी कधी ही गोष्ट लक्षात आली आणि हा भिडे पूल आहे तो किती जुना आहे?
हा भिडे पूल जवळजवळ 15 ते 16 वर्ष जुना हा पूल आहे. आज सकाळी जेव्हा पाणी ओसरलं, खाली उतरलेलं आहे, जवळपास भिडे पूल देखील पाण्याच्या वर आलेला आहे, तेव्हा या ठिकाणी पाहणी लोकांनी पाहिलं आणि त्या ठिकाणी पालिकेला या बाबतीत माहिती दिली.
हम्म हम्म
पालिकेचे इंजिनियर या ठिकाणी पोहोचलेले पाहायला मिळतात. सध्याला अजून देखील ते या ठिकाणी आहेत आणि त्यांनी आता पाहणी केली असता की ब्रिजची कॉन्क्रीट एकदम स्ट्रॉंग आहे, फक्त जे जॉईंट आहेत दोन्ही बाजूला रस्त्याचे पुलाला त्या ठिकाणी फक्त मोठ्या भेगा गेलेल्या आहेत आणि त्यामुळेच कुठल्याही प्रकारचा धोका नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात येते, परंतु या ठिकाणी लोकांकडून भीती व्यक्त केली जाते.
हम्म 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 बरं, निश्चित मिकी, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.